श्री स्वामी समर्थ पूजा करताना जांभळी आळस डोळ्यातून पाणी येते का हे आहेत संकेत जाणून घेतल्यास हैराण हॉल नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ बऱ्याच भक्तांचा प्रश्न असतो की जेव्हा आपण भक्तिभावाने मनापासून स्वामी महाराजांची भगवंतांची पूजा करतो मंत्र जप करतो किंवा ध्यानधारणा करतो तेव्हा अचानक जांभळी यायला लागते आळस येतो डोळ्यात पाणी येते किंवा शरीर जड झाल्यासारखं होतं हे का होतं अनेकांना असं वाटतं की ही केवळ शरीराचा एक सामान्य प्रतिक्रिया असेल पण भक्तांनो यामागे गूढ अध्यात्म आध्यात्मिक अर्थ आणि दैवी शक्ती आहे या केवळ शारीरिक गोष्टी नाहीत तर यात ईश्वरी लिलांचा एक अदृश्य संकेत आहे परमेश्वर आपल्या भक्तांवर किती कृपा करतो आणि त्याच्या नामस्मरणात किती शक्ती आहे हे लक्षात घेतलं की या गोष्टी आपल्याला अधिक स्पष्ट होतील हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा बघा जेव्हा आपण भगवंतांची आराधना करत असतो त्यांच्या चरणी प्रेमभावाने लीन होतो तेव्हा आपल्यातील अनंत अशुद्धता आपल्या कर्माची बंधने आपण मनात साठवलेली इच्छा आणि आपल्यातील वासनांची धुंदी हळूहळू कमी होऊ लागते आपण जेव्हा या संसारिक जगात वावरत असतो आपले कर्म करत असतो तेव्हा आपल्या जीवनात असंख्य चिंता मोह लोभ अहंकार आणि वासनांचा प्रभाव असतो आपण कितीही प्रयत्न केले तरी काही कर्म असे असतात जी अनावधानाने आपल्याकडून घडतात ही कर्म आपल्याला लगेच जाणवत नाहीत पण ते आपल्या अंतकरणात खोलवर साठत जातात जेव्हा आपण परमेश्वराच्या चरणी लीन होऊन त्यांची पूजा करत असतो त्याची भक्तिभावाने नामस्मरण करत असतो तेव्हा ही सर्व करणे आपली आणि आपल्यावरती नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊ लागते तोच हा क्षण असतो जेव्हा शरीर त्याचा विरोध करायला लागतो कारण मानवाचा देह नेहमीच मोहाच्या साखरदंडात अडकलेला असतो भगवंतांचे नामस्मरण म्हणजे अग्नीत प्रवेश करण्यासारखे आहे आणि हा अग्नी सर्व वाईट संस्कार दुष्प्रवृत्ती आणि अनिष्ट ऊर्जांना भस्म करून टाकतो पण जसे काही काळ अंधारात राहिलेल्यांना डोळ्यांना अचानक प्रकाश सोसत नाही तसेच आपल्या शरीराला आणि मनाला ह्या परिवर्तनाचा प्रकाश सोसणे कठीण असतं म्हणूनच जेव्हा आपण ध्यान करतो मंत्र जप करतो किंवा ईश्वर चिंतनात तल्लीन होतो तेव्हा आपले शरीर आणि मन एक प्रकारे त्यांना व्याधी शक्तीचा प्रतिकार करू लागतात हीच ती नकारात्मक ऊर्जा आहे जी वर्षानुवर्ष आपल्या अंतर्मनात साठलेली आहे जेव्हा आपण भगवंतांच्या चिंतनात घडून जातो तेव्हा या नकारात्मक ऊर्जेला जाग येते आणि ती बाहेर पडू लागते त्याच क्षणी आपल्याला जांभळी येते डोळ्यात पाणी येते शरीर जड झाल्यासारखं वाटतं आळस वाटतो आणि झोप यायला लागते हे सर्वच लक्षणे दर्शवतात की आपले मन आणि शरीर एका आध्यात्मिक शुद्धीकरणाच्या प्रतिक्रिये प्रतिक्रियेतून जात आहे समजा तुम्ही खूप दिवसानंतर वापरात नसलेल्या खोलीची साफसफाई करत आहात आणि त्यात वर्षानुवर्ष न अडकलेले सामान आहे जसे जसे तुम्ही त्या खोलीतून वस्तू हलवायला लागतात तसं तसे तुमची खोलीमध्ये धूळ उडायला सुरुवात होते काही वेळाने त्या धुळीमुळे शिंका यायला लागतात डोळ्यात पाणी येते आणि थोडा वेळ अस्वस्थ झाल्यासारखं वाटतं पण जर तुम्ही तिथल्या वस्तू स्वच्छ केल्या तर धूळ झाडली सर्व साहित्य व्यवस्थित लावलं तर बघा त्या खोलीतील वातावरण किती स्वच्छ आणि प्रसन्न होतं अगदी तसंच भगवंताच्या नामस्मरणाचा असतं आपलं मन म्हणजे त्या जुन्या खोलीसारख्या आहेत जिथे वर्षानुवर्षाचे वाईट विचार कर्मसंस्कार आणि नकारात्मकता साठलेली असते जेव्हा आपण भगवंतांचे नाव घेऊन साधना सुरू करतो तेव्हा या सगळ्या साठलेल्या गोष्टी हल्ल्या जातात आणि त्या बाहेर पडण्याची प्रक्रिया सुरू होते म्हणूनच काही वेळा आपल्याला जांभळी येते आळस येतो डोळ्यात पाणी येतं किंवा शरीर जड झाल्यासारखं वाटतं पण जर आपण हे समजून घेतलं आणि साधना सुरूच ठेवली तर थोड्या वेळाने मन पूर्ण स्वच्छ होतं शांत होतं आणि मग एक अनोखी प्रसन्नता अनुभवायला हो मिळते हीच गोष्ट आपण श्री स्वामी समर्थांच्या उपासनेत पाहतो अनेक भक्तांची कथा एका कहाणी काहींना सुरुवातीला नामस्मरण करताना आळस यायचा काहींना झोप यायची काहींना पाठमोळ्या जांभळ्या यायच्या पण जेव्हा त्यांनी भावना जीर करून पूर्ण पूर्णपणे स्वामीमय होऊन साधना सुरू ठेवली तेव्हा त्यांच्या जीवनात स्वामींची अपार कृपादृष्टी झाली डोळ्यात पाणी येण्यामागे एक मोठा अर्थ आहे एखाद्या भक्ताला जर स्वामींची कृपा अनुभवायची असेल तर त्याने त्याच्या मनात असलेली कठोरता दूर केली पाहिजे परमेश्वराचे नामस्मरण करताना डोळ्यात पाणी येणे हे अश्रूंच्या स्वरूपात आत्म्याच्या शुद्धीतेचे प्रतीक आहे विचार करा एखाद्या लहान मुलाने खूप दिवस आईपासून दूर राहून तिला हाक मारली आणि अचानक काही दहावीत धावतच आले तर त्या क्षणी त्या मुलाच्या डोळ्यात का येईल पाणी आनंद अश्रू येतील ना तसंच आपली स्वामींची असलेली आत्म्याची ओळख हेच त्या अश्रूंचा खरा अर्थ आहे म्हणूनच जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा करत असाल त्यांच्या नावात नावाचा जप करत असाल आणि तुम्हाला झोप येत असेल जांभळी येत असेल किंवा आळस येत असेल तर घाबरू नका श्रद्धेने पुढे जात राहा कारण जसं जस तुम्ही शुद्ध होत चाल हाळस नाहीसा आळस आणि त्या जागी भगवंताच्या कृपेचा दिव्य आनंद प्रकट होईल ही फक्त एक परीक्षा आहे जी पार केली की स्वामींच्या कृपेचा अमृत सिंचन तुमच्या आयुष्यावर नक्की होईल ही झोप आळस हे अश्रू हे सर्व काही साधनेच्या प्रवासातील टप्पे आहेत जर तुम्ही मन लावून पूजा करत असाल आणि तुम्हाला झोप येत असेल तर त्याचा अर्थ असा आहे की परमेश्वर तुमच्यातील नको असलेली नकारात्मक शक्ती नष्ट करत आहे ही।, ही प्रक्रिया सहन करणे कठीण जाते कारण आपले मन काय भौतिक सुखाच्या मोहात गुंतलेले असते म्हणूनच आपल्या मनात अनेक वेळा विचार येतो की आज पूजा थोडी कमी वेळ करू आज नामस्मरण थोडे कमी करू उद्या अधिक करू पण हाच मोहाचा प्रभाव आहे तो जिथे आहे तिथे भगवंत आहेत म्हणूनच तुम्हाला झोप येऊ लागेल आळस वाटू लागला तरी भगवंताचे नामस्मरण सुरूच ठेवा याचा अर्थ असा नाही की हा त्रास कायम राहतो उलट ही केवळ सुरुवात आहे जसजशी साधना अधिक दृढ होते तसे तसे हे अडथळे आपोआप नष्ट होतात जसे सूर्य उगवल्यावर रात्र नाहीशी होते तसे भगवंताच्या नामस्मरणाचे आपल्याला अलंकारात्मकता आणि अशुद्ध कर्माचा प्रभाव यायला लयाला जातो भगवंता भक्तांनो स्वामीवर निश्चय श्रद्धा ठेवा जसे लहान मुलं आईच्या कुशीत गेले की त्याला कोणतीही चिंता राहत नाही तसेच जर तुम्ही स्वामींना पूर्णतः शरण गेला तर तुम्हाला या जगात कशाची भीती राहणार नाही स्वामींनी तुमचा हात एकदा धरला की ते तुम्हाला कधीही सोडणार नाही तुम्हाला ही माहिती थोडी जरी महत्त्वाची वाटली असेल उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा कमेंट करून नक्की सांगा हा व्हिडिओ कसा वाटला आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला सर्वांचे मनापासून धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ